आपण भारतीय कोण आहोत, कुठून आलो, कसे घडलो या प्रश्नांची उत्तरं हवी आहेत? मग हे बघा, भारताच्या इतिहासाचे तीन भाग होतात. पहिला ज्यामध्ये गौतम बुद्धापासून आजपर्यंतचा कालखंड येतो. दुसरा भाग वेदकाळाचा, त्यात काही अंशी हरप्पा संस्कृतीचा समावेश होतो. या काळाला प्रोटो हिस्ट्री असं म्हणतात. आणि तिसरा त्याआधीचा कालखंड, ज्याला प्री हिस्ट्री किंवा पूर्वैतिहासिक काळ म्हणतात. असा हा तीन कालखंडांचा अवाढव्य इतिहास जो भारत आणि भारतीय यांची समग्र कहाणी सांगतो, तो प्रचंड इंटरेस्टिंग आहे. पण तो जाणून कसा घ्यायचा? सोपं आहे. हा सगळा इतिहास आता एकाच पुस्तकात अवेलेबल झालाय. त्या पुस्तकाचं नाव आहे द इंडियन्स. हे पुस्तक मनोविकास प्रकाशनानं प्रकाशित केलंय. आपल्या भारतीयांचे पूर्वज सत्तर हजार वर्षांपूर्वी दक्षिण आशियात आले, तेव्हापासून इसवी सन दोन हजार पर्यंतचा हा भला मोठा इतिहास या पुस्तकातल्या शंभर भागांमध्ये मांडण्यात आलेला आहे आणि त्याचं लेखन त्या त्या विषयातल्या भारतातल्या आणि जगातल्या तज्ज्ञांनी केलंय. तुमची आमची सगळ्यांची कहाणी सांगणारं पुस्तक द इंडियन्स.